नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण जे काही जून वीसशे चोवीसला सी टी एटची एक्झाम झाली त्यामधील पेपर वनमधील पंधरा अध्यापनशास्त्राचे प्रश्न पाहूया. माझ्या चॅनलवर तुम्हाला बरेचसे पेपरचे व्हिडिओ, पूर्ण पेपरचे व्हिडिओ देखील मी टाकलेले आहेत जुने, त्यामध्ये पूर्ण पेपर आपण सॉल्व केलेला आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. तसेच बरेचसे व्हिडिओ आणखीन बरेच मी जवळजवळ तीन चार वर्षापासून सी टी एट या विषयावर काम करत आहे, तर भरपूर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर आ अवेलेबल आहे. तसेच अभ्यासक्रमाचे व्हिडिओ देखील आहे सी टी एटीच्या. तर सुरुवात करूया आधी आपण. आता तुम्ही पाहू शकता की ह्या जो आहे तो वीसशे चोवीसचा पेपर I सेशनचा आहे, I set आहे हा. तर त्यानंतर जे काही प तुम्ही जर पहिली लँग्वेज निवडली असेल तर ती परीक्षार्थींनी भाषा एक म्हणून निवडली असेल तर तिथे एक्क्याण्णव ते एकशे वीस असे प्रश्न येतात. तर त्यामध्ये एक उतारा येतो आणि एक कवितेचा उतारा असतो, असे दोन उतारे आलेले असतात, म्हणजे गद्य आणि पद्य. आणि त्यानंतर असतात पंधरा अध्यापनशास्त्राचे प्रश्न. तर त्यातला पहिला प्रश्न आपण पाहूया. पहिला प्रश्न एकशे सात नंबरचा, प्राथमिक पातळीवर ग्रंथालयाचा वापर याबाबत कोणते विधान योग्य नाही? ग्रंथालय म्हणजे निव्वळ पुस्तके ठेवण्याची जागा नसून, ऑप्शन पाहू. एक, विद्यार्थ्यांना बालसाहित्यातील विविध प्रकार उपलब्ध करून दिले पाहिजेत. ऑप्शन दोन, पुस्तकासोबत गुंतवणूक होण्यासाठी सक्रिय वातावरण असावे. ऑप्शन तीन, शिक्षकांनी आपल्या वरिष्ठांनी वाचनाचा आदर्श प्रस्तुत करावा. चार, मोठ्याने वाचणे हे फक्त ग्रंथालयातच शक्य असते. तर इथं काय विचारले, ग्रंथ प्राथमिक पातळीवर ग्रंथालयाचा वापर याबाबत कोणते विधान योग्य नाही? तर कोणते विधान योग्य नाही आहे? तर पहिलं, परत एकदा वाचूया, विद्या विद्यार्थ्यांना बालसाहित्याचे विविध प्रकार उपलब्ध करून दिले पाहिजे, तर हे काय आहे, हे बरोबर आहे. त्यानंतर पुस्तकासोबत गुंतवणूक होण्यासाठी सक्रिय वातावरण असावे, हे पण बरोबर आहे. शिक्षकांनी आणि वरिष्ठांनी वाचण्याचा आदर्श प्रस्तुत करावा, हे पण बरोबर आहे. आणि मोठ्याने वाचणे हे ग्रंथालयात ग्रंथालयातच शक्य असते असं लिहिलं आहे, तर हे काय आहे, चूक आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणतं आहे, चौथं. ऑप्शन क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहू. साक्षरता आत्मसात करण्यासाठी पुढील कोणते कौशल्य आत्मसात केले पाहिजे? ऑप्शन एक, स्वनिमिक जागरूकता आणि ओघ. दुसरं, शब्दसंग्रह पाहणे आणि रचना ओळखणे. तिसरं, भाषा आकलन आणि डिकोडिंग. आणि चौथं, अचूकता आणि स्वनिमिक आकलन. तर इथं काय विचारले, साक्षरता आत्मसात करण्यासाठी. आता साक्षरता आत्मसात करण्यासाठी आपल्याला त्या विशिष्ट याची स्व स्वनिम माहिती असण्याची गरज नाही किंवा ओघ लगेच कळणं याचीही गरज नसते. म्हणजे हे काय आहे, हे चूक आहे. त्यानंतर शब्दसंग्रह, तर जर साक्षरच नाही तर शब्दसंग्रहाची रचनेची ओळख कसं काय होणार, मग ते पण चुकीचं आहे. त्यानंतर चौथं ऑप्शन पाहू, अचूकता आणि स्वनिमिक आकलन. अचूकता पण याची गरज नसते.
त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन इथे चुकतात. आणि हे काय आ, भाषा आकलन म्हणजे भाषेची माहिती फक्त पाहिजे आपल्याला, आणि डिकोडिंग म्हणजे ते कसं लिहायचं, म्हणजे साक्षरता आत्मसात करण्यासाठी या गोष्टीची गरज आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रभावीपणे व्याकरणाचे अध्यापन या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही असं विचारलंय. व्याकरणाचे अध्यापन करण्यासाठी पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर पहिलं आहे प्राथमिक संभाषण सादर प्रभा प्रामाणिक प्रामाणिक संभाषण सादर करणे. दुसरं स व्याकरणाचे नेमके नियम जाणणे व्याकरणाचे नेमके नियम जाणणे. तिसरं सं संभाषणात सराव करून घेणे. आणि चौथं पाठांतरातून व्याकरणाचे नियम पाठ करणे. तर आता हे जे बाकीचे आहेत ते बरोबर आहे की ऑप्शन क्रमांक एक हे बरोबर आहे, व्याकरणाचे नियम जाणणे गरजेचे आहे, संभाषणातून त्याचा सराव करून घेणे गरजेचं आहे. तर हे तिन्ही बरोबर आहे. तर चूक कोणतं आहे? तर पाठांतरातून नियमाचे नियम पाठ करणे हे चुकीचं आहे. कारण जर तुम्हाला माहिती असेल की राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पाचनुसार कोणत्याही गोष्टीसाठी पाठांतर पाठांतर करून विद्यार्थ्यांकडून करून घेण्यापेक्षा उदाहरणातून त्यांना ते नियम पाठ करून घेणं म्हणजे समजून घेणं हे जास्त महत्त्वपूर्ण आहे. त्याचा देखील एक व्हिडिओ राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्याचे जवळजवळ तीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पोस्ट केलेले आहे. डिटेल तुम्हाला त्यातून कळेल की काय केलं पाहिजे आणि काय नाही. कारण राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यावर सी टी ई टीमध्ये दोन तीन प्रश्न तर नक्की विचारले जातात प्रत्येक म्हणजे भागामध्ये. मग ते बालमानसशास्त्र असो, गणित असो किंवा आपली लँग्वेज असो, कुठेही तीन ते चार प्रश्न त्याच्यावर विचारले जातात. त्याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही पाहू शकता. पुढचा प्रश्न पाहू. अक्षर आणि ध्वनी यांच्या सहसंबंधावर भर देणारी साक्षरता शिक्षण पद्धती म्हणजे टिंबटिंब. ऑप्शन एक समग्र पद् समग्र भाषा पद्धती, दुसरं व्याकरण भाषांतर, तिसरं परिस्थितीनुरूप पद पद्धती आणि चौथं स्वनिमिक सूचना म्हणजे फोनिक इन्स्ट्रक्शन पद्धती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की जी काही अक्षर आणि ध्वनी सहसंबंधावर भर देणारी शिक्षण पद्धती कोणती आहे, तर ती आहे स्वनिमिक सूचना पद्धती. आता आजकाल तुम्हाला माहिती असेल की जे काही इंग्लिश मीडियमला लहान मुलं जे अस जातात आणि त्यांना वाचन लवकर यावं म्हणून फोनिक्सचे क्लासेस देखील घेतले जातात. तर फोनिक्स म्हणजे काय, अक्षर आणि ध्वनी कशा प्रकारे असतात त्याच्या सहसंबंधावर भर देणारी ही शिक्षण पद्धती आहे. पुढचा प्रश्न पाहू. इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलां मुलांना आपल्या मित्राला शकतो या त्याच्या क्षमतेवर पाच प्रश्न विचारायला सांगते. उदाहरणार्थ, तू गाऊ शकतो हा उपक्रम टिंबटिंब यासाठी आहे. ऑप्शन एक मौखिक ओघ सराव, ऑप्शन दोन नियंत्रित मौखिक सराव, ती मुक्त संभाषण आणि चौथं सुप्त सं सुप्त श्रवण. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं मुक्त संभाषण तर येणार नाही, सुप्त श्रवण पण येणार नाही आणि नियंत्रित मौखिक सराव नाही, ते पटपट बोलायचं आहे म्हणजे मग हे पण नाही येणार आहे. आणि हे कोणतं येईल मग मौखिक ओघ सराव, म्हणजे त्याचा जो काय ती मौखिक ओघ सराव करून घेण्याचा प्रयत्न करत आहे शिक्षिका, त्यामुळे इथं बरोबर उत्तर येतं ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न पाहू. तिसऱ्या इयत्तेच्या शिक्षिकेला वर्गात वाचनकट्टा सुरू करायची इच्छा आहे. यासाठी पुस्तकाची निवड करताना पुढीलपैकी कोणते प्रश्न प्रामुख्याने विचारात घेतले पाहिजे? म्हणजे पुस्तकं निवडताना कोणत्या गोष्टी तिने विचारात घेतल्या पाहिजे? तर ऑप्शन एक, पुस्तकाचे लेखक प्रतितयश आणि आदरणीय बालसाहित्य लेखक आहेत. हा, हे बरोबर आहे. म्हणजे बालसाहित्यच पाहिजे ना तिसऱ्या इयत्तेसाठी आणि चांगले लेखक पण पाहिजे, म्हणजे हे ऑप्शन बरोबर आहे. पुढचं पाहू. दुसरं, पुस्तके स्वायत्तपणे बहुतांशी विद्यार्थ्यांची पातळी विचारात घेऊन लिहिली गेली पाहिजे, तर हे नाही. त्यानंतर तिसरे पुस्तके तिसऱ्या इयत्तेच्या अभ्यासक्रमाची उद्दिष्टित असली पाहिजे. आता वाचन कट्टा करायचं मग अभ्यासक्रम पुस्तकांचा काय उपयोग आहे, मग हे पण चूक आहे. त्यानंतर पुस्तके एक पेक्षा अधिक मार्गदर्शक संदर्भासाठी उपयुक्त ठरतील, हे पण चुकीचं आहे. एक ते फक्त एक मुलांना इच्छा वाचनाची आवड निर्माण व्हावी म्हणून आहे, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. म्हणजे इथं ऑप्शन कोणतं येईल, ऑप्शन क्रमांक एक हे याचं बरोबर उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहू. विद्यार्थ्याला वास्तव परिस्थितीत भाषा वापरणे या त्याच्या उद्दिष्टापर्यंत कोणती बाब घेऊन जाते? तर ऑप्शन एक नैसर्गिक पद्धती, ऑप्शन दोन संज्ञापनात्मक पद्धती, ऑप्शन तीन थेट पद्धती आणि चौथं श्रव्य भाषिक पद्धती. आता इथं पाहिलं तुम्ही नैसर्गिक पद्धती म्हणजे नॅचरली शिकवणं, संज्ञापनात्मक पद्धती म्हणजे विचारांच्या आदानप्रदानातून किंवा आपण व्याख्या याच्यातून संज्ञापनातून शिकवणं. त्यानंतर जी श्राव्य भाषिक पद्धती जे ऑडिओ म्हणजे ऐकून शिकवणं, आणि जी तिसरी मेथड आहे ती थेट पद्धती. ही काय आहे, थेट पद्धती याचं उत्तर येतं ती आहे वास्तव परिस्थितीत भाषा वापरणे यावर आधारित जी पद्धती आहे ती थेट पद्धती आहे. पुढचा प्रश्न पाहू. शिक्षिका मुलांना त्याचे वर्कबुक एकमेकासोबत बदलून घ्यायला आणि त्याचे काम तपासायला सांगते. या उपक्रमाचे उद्दिष्ट टिंबटिंब. ऑप्शन एक विस्तृत वाचन सराव करणे, ऑप्शन दोन नवीन शब्दसंग्रहांचा सराव करणे, संरचनेचे नियंत्रित वातावरण नियंत्रित सराव करणे आणि चौथं सवंगड्याचे काम तपासायला कौशल्य विकसित करणे. आता इथं लगेच आपल्याला याचं उत्तर समजून येतं की काय, एकमेकाचं एकमेकाचं चेक करायला सांगते म्हणजे काय, सवंगड्याचे काम तपासायचे कौशल्य त्यांच्यात विकसित करणे. पुढचा प्रश्न पाहू. अगदी सुरुवातीच्या अवस्थेतील मुले शिक्षक शिक्षणात चांगल्या प्रकारे गुंततात जेव्हा टिंबटिंब. ऑप्शन एक ते शिक्षिकेपाठोपाठ गाणी म्हणतात, दुसरं ते एकापेक्षा अधिक संवेदनांचा आणि हातांचा वापर करतात, ते ती ते सतत त्यांच्या वहीत अक्षरे लिहितात किंवा ट्रेस करतात, चौथं फक्त गतिबोधन कौशल्य आत्मसात करण्यावर भर देतात. तर आता हे इथं हे सगळे सगळे शिक्षिका पाठोपाठ नुसते गाणी म्हणतात का, तर नाही, ते पण चुकीचं आहे. त्यानंतर दुसरं जे आहे ते एकापेक्षा अधिक संवेदनांचा आणि हातांचा वापर करतात, तर हे काय बरोबर आहे. लहान मूल हे नेहमी काय करत असतं की स्वतःच्या मोटर स्किल्सचा हा जास्त प्रमाणामध्ये काय करत असतं, वाट वापर करत राहतं. त्यामुळं लहान मुलांना शिकवताना हावभावाद्वारे, गाण्यांद्वारे, वेगवेगळ्या गोष्टींद्वारे शिकवण्याचा हा प्रयत्न केला जात असतो. त्यानंतर तिसरं पाहू, ते सतत त्यांच्या वहीत अक्षरे लिहितात किंवा ट्रेस करतात, तर सतत तर ते काही लिहित नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. फक्त गतिबोधन कौशल्य आत्मसात करतात, तर हे पण चुकीचं आहे. म्हणजे इथं ऑप्शन कोणतं बरोबर आलं, दुसरं. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, दुसरं. पुढचा प्रश्न पाहू. पाचवी इयत्तेचा विद्यार्थी म्हणतो, माझे काम शिक्षिकेला देण्यापूर्वी मी ते एकदा नीट पाहतो. विद्यार्थी कोणत्या लेखन पातळीवर आहे? आता हे सगळे प्रश्न जे असतात ना अध्यापनशास्त्राचे, थोडे कॉमन सेन्सवर आधारित असतात किंवा लॉजिकवर आधारित असतात. बरेचसे प्रश्न हे लॉजिकवर आधारित असतात, ते आपण जरी अभ्यास न करता जरी सॉल्व्ह करायचे म्हटलं तरी ते इझिली सॉल्व्ह करू शकतो. पहिला प्र ऑप्शन पाहू, आराखडा. दुसरं आराखड्याचे पुनर्लेखन. तिसरं मुद्रित शोधन आणि चौथं सवंगड्यांचे मूल्यमापन. आता इथं तुम्ही पाहू शकता की इथं सवंगडी मूल्यमापन करताय का नाही, आराखडा बनवला आहे का नाही, तर आराखड्याचे पुनर्लेखन आहे का, तर ते पण नाही आहे. म्हणजे इथं बरोबर ऑप्शन कोणतं येणार आहे, मुद्रित शोधन. म्हणजे जे काही त्यांनी लिहिलं आहे त्यातल्या चुका तो शोधतोय, म्हणजे त्याचं काय येणार इथं ऑप्शन, मग इथं मुद्रित शोधन. पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी कोणती पद्धत विद्यार्थ्याला वर्गात त्याची मूळ भाषा वापरण्यास उत्तेजन देत नाही? त्याची जी मूळ भाषा आहे ती वापरण्यास कोणती उत-, पद्धती उत्तेजन देत नाही? तर पहिली आहे नैसर्गिक पद्धती, दुसरं आहे संज्ञापनात्मक पद्धती. आता नैसर्गिक पद्धती तर उत्तेजन देणार मूळ भाषा वापरायला, संज्ञापनात्मक पद्धती पण देणार, कारण त्यातून त्यांना माहिती आणि विचारांची आद-, देवाणघेवाण करायची. श्रव्य भाषा पद्धती पण देणार. म्हणजे इथं कोणती पद्धती देणार नाही आहे, तर इथं थेट पद्धती जी आहे ती त्या, त्याला स्वतःची भाषा वापरायला, मूळ भाषा वापरायला उत्तेजन देत नाही, जी वास्तविक परिस्थितीशी निगडीत असल्यामुळे. पुढचा प्रश्न पाहू. इयत्ता दुस-, दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षिका वेगवेगळ्या प्रकारचे अध्ययन अध्यापन सामग्री टी एल एम एकत्र करू इच्छिते. अध्ययन अध्यापन सामग्री टी एल एम एकत्र करण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब योग्य नाही? ऑप्शन एक, या वयोगटातील ती सामग्री सु-, सुरक्षित आकर्षक असली पाहिजे. तर आता कोणती बाब यामध्ये योग्य नाही आहे? तर ती वयोगटाला ती सामग्री सुरक्षित आणि आकर्षक असली पाहिजे, हे काय हे बरोबर आहे.
आकर्षक असली पाहिजे आणि सुरक्षित असली पाहिजे, हे बरोबर आहे. सामग्री अशी असावी की ज्यातून विद्यार्थ्यांना शोधताना हाताळताना कुतूहल वाटणारी असावी, हे पण बरोबर आहे. सामग्री सा स्थानीय पातळीवर निर्माण झालेली आणि स्थानिक पातळीवर उपलब्ध असावी म्हणजे सहजपणे बदलता येते, हे पण बरोबर आहे. सामग्री विद्यार्थ्यांनी तयार केलेली असावी आणि त्यात गुळगुळीतपणा नसावा किंवा खरबरीत असावी, तर हे काय आहे? तर हे ऑप्शन काय आहे? हे चुकीचं आहे की विद्यार्थ्यांनीच तयार केलेली असावी आणि खरबरीत असावी असं काही नाही. म्हणजे इथं कोणतं ऑप्शन बरोबर आहे? हे ऑप्शन क्रमांक चौथं जे आहे, आपल्याला काय विचारले कोणती बाब योग्य नाही, तर त्यामध्ये चौथी बाब योग्य नाही, म्हणजे आपलं हे जे उत्तर आहे ते फोर्थ ऑप्शन हे आहे. पुढचा, राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा एन सी एफच्या धोरणानुसार कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रत्येक मुलाला आनंददायी, समावेशी आणि स्वागतशील वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी काय करता येईल? तर त्याचं ऑप्शन पाहू. पहिलं, क कडक ऊन असताना बाहेरचे उपक्रम न घेता परिसरातील उपक्रम करून घेणे. दुसरं, विद्यार्थ्यांच्या उत्तम आरोग्यावर आणि खुशालीवर भर देणे. तिसरं, वेगवेगळ्या क्षेत्रातील विविध अवस्थेसंबंधित मुलांचे कार्य प्रदर्शित करणे. आणि चौथं, रंगबिरंगी वातावरण निर्माण करण्यासाठी वर्ग सजवणे. तर आता हे काय याच्यामधलं जवळजवळ विद्यार्थ्यांना कडक ऊन असताना बाहेरचे उपक्रम न तर परिसरातील उपक्रम करून घेणे, हे जवळजवळ थोडंफार बरोबर वाटतं, परंतु एवढं नाही. त्यानंतर विद्यार्थ्यांचे उत्तम आरोग्यावर आणि खुशालीवर भर देणे. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे असेल त्यांनी असं कधी कधी कन्फ्यूज करतात की आपल्याला की आपल्याला जवळजवळ बरेचसे उत्तरं सारखे वाटतात. आता हे जे चौथं आहे ते थोडंसं जास्त चुकीचं वाटतं, कारण रंगबेरंगी वातावरण निर्माण करण्यासाठी वर्ग सजवणे, आता हे पण थोडंफार म आपण जर विचार केला तर ते पण बरोबरच आहे. मग आता ह्याच्यातलं आपल्याला निवडायचं, तर निवडताना आपण कोणतं निवडायचं, नेहमी आदर्श उत्तर निवडायचं. आता हे काय आहे, हे सिम्पल सिम्पल आहे, कॉमन्स आहे, म्हणजे याच्यामधलं जर आदर्श उत्तर आपण निवडायचं झालं तर ते कोणतं येऊ शकतं, ऑप्शन क्रमांक तीन. तर वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास अवस्थेसंबंधी मुलांचे कार्य प्रदर्शित करणे, हे काय येईल इथं स्वागतशील, आनंददायी, समावेशी आणि स्वागतशील वातावरणासाठी कोणतं आहे, मुलांना आनंददायी, स्वागतशील आणि समावेशी वातावरणासाठी कोणतं उपयोगी येईल, तर वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास अवस्थेसंबंधी मुलांचे कार्य प्रदर्शित करणे, हे त्याच्याबरोबर उत्तर येईल. नेहमी काय करायचं की जे काही आपल्याला त्या चार पाच ऑप्शन जर सगळेच बरोबर वाटत असेल तर त्यातलं एक आदर्श जे वाटतं त्याला आपल्याला निवडायचं असतं.
पुढचा प्रश्न पाहूया. आधारभूत पातळीसाठी पाठ्यपुस्तक तयार करताना पुढीलपैकी कोणते सिद्धांत उपयुक्त नाहीत असं विचारले. उपयुक्त नाहीत तर ऑप्शन एक अभ्यासक्रम अभ्यासक्रम सिद्धांत, दुसरं सादरीकरण सिद्धांत, तिसरं मूर्त सिद्धांत आणि चौथं तंत्रज्ञान सिद्धांत. तर आधारभूत पातळीवर सिद्धांत कोणता उपयुक्त नाही आहे? तर तो आहे मूर्त सिद्धांत हा उपयुक्त नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. जर अजून मी पुढचे व्हिडिओ टाकते, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. पूर्ण व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्या सर्वांचे धन्यवाद.